श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा रुक्मिणीने भगवंताला पत्र पाठवलं, भगवंताजवळ आपलं मनोगत व्यक्त केलं. ते पत्र सुदेव ब्राह्मणांनी वाचायला सुरुवात केली. रुक्मिणी म्हणतीये, श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वतान्ते निर्विश्य कर्ण विवरैर्हरतोऽङ्गतापं रूपं दृशां दृशिमतामखिलार्थलाभं त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपन्मे. राजा, रुक्मिणी म्हणतीये, हे त्रिभुवन सुंदरा, ऐकणाऱ्याच्या कानांमार्फत आपले गुण ज्याच्या हृदयामध्ये प्रवेश करून त्याचा त्रिविध ताप दूर करतात, तसंच जे आपले रूप डोळे असणाऱ्या जीवांच्या डोळ्यांना सर्व पुरुषार्थ प्राप्त करून देतात, असे आपले गुण सौंदर्य वर्णन ऐकून हे अच्युता, संकोच सोडून माझ्या चित्ताने आपल्याला ठिकाणी प्रवेश केलाय. कात्वा मुकुंद महती कुलशील रूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यं धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम्. हे मुकुंदा, कुल, शील, स्वभाव, सौंदर्य, विद्या, वय, द्रव्य अशा कोणत्याही बाबतीत अद्वितीय असलेल्या, सर्वांचे मन मोहविणाऱ्या आपल्याला कोणती कुलवती आणि धैर्यशील अशी श्रेष्ठ कन्या विवाहकाली पती म्हणून वरणार नाही. आपल्यामध्ये इतके गुण आहेत पुरुषोत्तमा, म्हणून मी मनाने आपल्याला वरलंय. तन्मे भवान खलु वृतः पतिरंगजाया मात्मार्पितश्च भवतोत्र विभो विधेहि मा वीरभागमभिमर्शतु चैत्य आरात् गोमायुवन् मृगपतेर्बलिमम्बुजाक्षं.
म्हणून हे प्रभो, मी आपल्याला पती म्हणून वरलंय. मी माझे सर्वस्व आपल्याला समर्पण केले. आपण इथे येऊन माझा पत्नी म्हणून स्वीकार करा. हे कमल नयना, आपल्यासारख्या वीराचा हा भाग सिंहाचा वाटा कोल्ह्यानी न्यावा त्याप्रमाणे शिशुपाल घेऊन पळणारे जर आपण इथे आला नाही तर. देवा, पूर्तेष्टदत्त नियम व्रतदेव विप्र गुरुवर्चनादिभिरलं भगवान परेश आराधितो यदि गदाग्रज एत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये. मी जर यापूर्वी जन्मजन्मांतरी पूर्त विहीर तलाव आदी खोदणं, इष्ट यज्ञादी करणं, दान नियम व्रत करून तसंच देव ब्राह्मण आणि गुरु आदींच्या पूजेने भगवान परमेश्वरांची पूर्णपणे आराधना केली असेल तर भगवान श्रीकृष्णांनी येऊन माझे पाणी ग्रहण करावे, शिशुपालादी इतरांनी अजिबात नाही. श्वोभाविनी त्वमजितोद्वहने विदर्भान गुप्तः समेत्य पृतना पतिभिः परीतः निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मान राक्षसेन विधिनोद्वह वीर्यशुल्काम. हे अजिता परमेश्वरा, विवाहाच्या आदल्या दिवशी आपण आमच्या राजधानीमध्ये गुप्त रूपाने या आणि नंतर सेनापतींसह शिशुपाल जरासंधाची सेना बळाने उद्ध्वस्त करून टाका आणि आपल्या शौर्याचे मोल देऊन राक्षस विधीने माझे पाणी ग्रहण करा. हे प्रभो, अंतःपुरांतरचरिमनिहत्य बंधुं स्त्वामुद्वहे कथमिति प्रवदाम्युपायं. पूर्वेद्युरस्ति महती कुलदेवी यात्रा यस्यां बहिर्नववधूर्गिरिजामुपेयात्. आपण जर असा विचार करीत असाल की अंतःपुरात असणाऱ्या माझ्याशी बंधूंना न मारता कशा प्रकारे विवाह करावा, तर मी तुम्हाला एक युक्ती सुचवते. विवाहाच्या आदल्या दिवशी एक मोठी मिरवणूक निघते. कुलदेवतेचे दर्शन करण्यासाठी आम्हाला नववधूला नगराबाहेरच्या गिरिजा देवीच्या मंदिरामध्ये जावे लागते. आपण मी ज्या वेळेला त्या देवीचं दर्शन घेऊन 3 प्रदक्षिणा मारेल त्यावेळेला दुसरी प्रदक्षिणा पूर्ण झाली की मंदिराच्या पाठीमागून आपण मला घेऊन निघून जा. प्रभो, यस्यांघ्रिपंकजरजः स्नपनन् महान्तो वाञ्छन्यत्युमापतिरिवात्मतमोहपत्यै यर्हम्बुजाक्ष न लभते भवत्प्रसादं जह्यामसून व्रतकुशांछत जन्मभिः स्यात्. हे कमलनयना, शंकरांसारखे मोठे मोठे देवसुद्धा आत्मशुद्धीसाठी आपल्या चरणकमलांच्या धुळीने स्नान करू इच्छिता. मी जर आपला तो प्रसाद प्राप्त करू शकले नाही तर एक तुम्हाला सांगते, व्रत करून शरीराला कृश करून मी माझा प्राणत्याग करील. मंडळी, थोडक्यात धमकीचे नाही काही, पण भगवंतावर अत्यंत प्रेम होतं. मग आपल्याला आपल्या कृपेसाठी, आपल्यासाठी शेकडो जन्म का घ्यावे लागेना, पण मी आपलाच पती म्हणून स्वीकार करणार. हे ऐकल्यावरती, हे पत्र वाचल्यावरती तो ब्राह्मण म्हणाला, हे यदुश्रेष्ठा, रुक्मिणीचा हा अत्यंत गुप्त असा संदेश मी आपल्याकडे आणलाय. या संबंधी जे काही करायचे असेल त्याबद्दल विचार करून ताबडतोब त्यानुसार निर्णय घ्या. शुकाचार्य म्हणतात, राजा, रुक्मिणीचा हा संदेश ऐकून भगवान गोपाल कृष्ण ब्राह्मणाचा हात हातात घेऊन हसत हसत म्हणाले, माझेही मन तिच्यातच लागून राहिले असल्यामुळे मला रात्री झोप सुद्धा लागत नाही. माझ्या द्वेषामुळे रुक्मिणीने माझ्याशी तिचा विवाहाला विरोध करून हे फार वाईट केलंय. परंतु मी त्या नीच क्षत्रियांना पराभूत करून माझ्यावर प्रेम करणाऱ्या त्या सुंदर राजकुमारीला लाकडातून अग्निज्वाळ आणावी तसं तिला घेऊन येईल. शुकाचार्य म्हणतात, राजा, रुक्मिणीचा विवाह मुहूर्त जाणून श्रीकृष्णांनी सारथ्याला आज्ञा केली, दारुका, ताबडतोब रथ जोडा. शैब्य, सुग्रीव, मेघपुष्पानी बलाहक नावाचे चार घोडे रथाला जुंपून तो रथ तिथे आणून दारुक हात जोडून भगवंताच्या समोर उभं राहिला. श्रीकृष्णांनी ब्राह्मणाला अगोदर रथात बसवून नंतर आपणही बसले व त्या वेगवान घोड्यांच्या साह्याने एका रात्रीत काठेवाडातून विदर्भ देशाला जाऊन पोहोचले. पुत्रप्रेमामुळे कुंडीन नरेश भीष्मक आपली कन्या शिशुपालाला देण्यासाठी विवाहाच्या उत्सवाची तयारी करीत होता. नगरातील राजमार्ग चौक झाडून साफ केल्या गेले होते. त्यांच्यावर सडा सम्मार्जन केलेले होते. रंगीबेरंगी ध्वज आणि पताका लावलेल्या होत्या. तोरणं बांधलेली होती. तिथले स्त्री पुरुष पुष्पमाळा, अत्तर, दागिने आणि निर्मळ वस्त्रांनी नटलेले होते. तिथले वैभव संपन्न महालातून धुपाचा सुगंध दरवळत होता. राजा भीष्मकाने देव, पितर आणि ब्राह्मणांचे विधिपूर्वक पूजन करून पुण्याहवाचन करून ब्राह्मणांना भोजन दिले. शुभ्र दंत पंक्ती असणाऱ्या राजकुमारीला मंगल स्नान घालून हातात लग्न कंकण बांधल्या गेले. दोन नवीन वस्त्र नेसवली आणि अंगावर उत्तमोत्तम अलंकार घातल्या गेले. श्रेष्ठ ब्राह्मणांनी साम, ऋक आणि यजुर्वेदातील मंत्रांनी तिच्यासाठी रक्षा कवच तयार केले. तसंच अथर्ववेदाच्या विद्वान पुरोहितांनी ग्रहशांतीसाठी हवन केलं.
शास्त्र जाणणाऱ्या राजांनी सोनं, चांदी, वस्त्र, तिळगुळ आणि गायी अनेक ब्राह्मणांना दान केल्या. याच प्रकारे चेदी नरेश दमघोषाने सुद्धा आपला पुत्र शिशुपाल याचे मंत्रज्ञ ब्राह्मणांकडून विवाह संबंधीचे मंगलविधी करवून घेतले. त्यानंतर तो मदरस वाहत असणाऱ्या हत्तींचे दळ, सोन्याच्या हारांनी सजवलेले रथ, पायदळ आणि घोडेस्वारांची सेना बरोबर घेऊन कुंडिनपूरला जाऊन पोहोचला. विदर्भराज भीष्मकाने सामोरे जाऊन त्यांचं स्वागत करून प्रथेनुसार त्यांचं पूजन केलं. त्यानंतर अगोदरच त्यांच्यासाठी निश्चित केलेल्या ठिकाणी आनंदाने त्यांची निवासस्थानाची व्यवस्था केली. त्यांच्याबरोबर शिशुपालाचे शाल्व, जरासंध, दंतवक्त्र, विदुरथ, पौंड्रक आदी हजारो मित्र आलेले होते. ते सगळेजण रामकृष्णांचे शत्रू होते आणि रुक्मिणी शिशुपालालाच मिळावी यासाठी तेही आग्रही होते. त्यांनी अगोदरच निश्चय केला होता की श्रीकृष्ण बलरामादी यादवांना आपल्याबरोबर आणून कन्येचे हरण करण्याचा प्रयत्न करतील तर सर्वांनी मिळून त्यांच्याशी लढाई करायची. त्या राजांनी यासाठीच आपापली संपूर्ण सेना आणि वाहनं बरोबर आणली होती. राजा, शत्रुपक्षाच्या राजांच्या या तयारीची माहिती भगवान बलरामांनी मिळवली आणि बंधू श्रीकृष्ण एकटाच राजकुमारीचे हरण करण्यासाठी गेला आहे असेही जेव्हा त्यांनी ऐकले तेव्हा त्यांना तिथे लढाई होण्याची दाट शंका आली. बंधुप्रेमामुळे त्यांचे हृदय भरून आले. त्यामुळे ते लगेच हत्ती, घोडे, रथ आणि पायदळ अशी चतुरंग सेना बरोबर घेऊन कुंडिनपुराला आले. इकडे सुंदरी रुक्मिणी श्रीकृष्णांच्या आगमनाची प्रतीक्षा करीत होती. भीष्मकन्यावरारोहा, पण ब्राह्मण सुद्धा अजून परत आलेला नाही हे पाहून ती चिंतातूर झाली. अहो, माझ्या अभागिनीच्या विवाहाला आता फक्त एक रात्र शिल्लक राहिली आहे, पण कमल नयन भगवान अजूनही आलेले नाहीत. याचे कारण कळत नाही. एवढंच काय, माझा संदेश घेऊन गेलेला ब्राह्मण सुद्धा अजून परत आलेला नाही. विशुद्ध स्वरूप श्रीकृष्ण माझ्यामध्ये काही दोष दिसल्यामुळेच माझे पाणीग्रहण करण्याचे ठरवूनही खात्रीने इथे आले नाही का? कमी दुर्भगायान मे धाता नानुकूलो महेश्वरः देवी वा विमुखा गौरी रुद्राणी गिरिजा सती. मीच अभागी आहे वाटतं, त्यामुळेच विधाता आणि भगवान शंकर सुद्धा मला अनुकूल नाहीत असं दिसतंय. रुद्रपत्नी गिरिजा कुमारी सती पार्वती देवी सुद्धा माझ्यावर प्रसन्न नाही वाटतं. जिचे मन भगवंतांनी हिरावून घेतले होते त्यांच्याच विचार करता करता अजून वेळ आहे असे म्हणून तिने आपले अश्रूंनी भरलेले डोळे मिटून घेतले. राजा, श्रीकृष्णांच्या आगमनाची अशा प्रकारे वाट पाहणाऱ्या रुक्मिणीची डावी मांडी, हात आणि डोळा फडफडू लागला. ही चिन्ह मनासारखे घडणार असल्याची सूचक होती. इतक्यात श्रीकृष्णांनी पाठवलेला तोच ब्राह्मण आला. त्याने राजकुमारीची अंतःपुरात भेट घेतली. ब्राह्मणाचा चेहरा प्रफुल्लित आणि निश्चिंत आहे असं पाहून ह्या सगळ्या लक्षणांनी कार्यसिद्धी ओळखून प्रसन्नतेने स्मित हास्य करीत रुक्मिणीने ब्राह्मणाला नमस्कार केला. तेवढ्यात आशीर्वाद देत ब्राह्मण म्हणाला, रुक्मिणी, रुक्मिणी, काळजी करू नको. भगवान गोपाल कृष्ण इथे आलेले असून त्यांनी तुम्हाला घेऊन जाण्याची सत्य प्रतिज्ञा केली आहे. हे ऐकल्याबरोबर रुक्मिणीचं हृदय आनंदाने भरून आलं. त्याच्या मोबदल्यात त्याला देण्याजागी कोणतीही गोष्ट न दिसल्याने तिने फक्त पुन्हा एकदा वाकून नमस्कार केला. लक्ष्मीचा ब्राह्मणाला नमस्कार म्हणजे जगातली सर्व संपत्ती त्याला दिली नाही का राजा? अरे, स्वतः लक्ष्मींनी नमस्कार केला. रामकृष्ण आपल्या कन्येचा विवाह पाहण्याच्या उत्सुकतेने आले आहेत हे ऐकून भीष्मक मंगल वाद्य वाजवीत पूजेची सामग्री घेऊन त्यांच्या समोर आला. त्यानंतर मधुपर्क करून उत्तम वस्त्र, उत्तमोत्तम भेटवस्तू देऊन विधिपूर्वक त्याने त्यांची सुद्धा पूजा केली. नंतर बुद्धिमान भीष्मकाने सेना परिवारासह त्या दोघांची सर्व सामग्रींनी युक्त अशा निवासस्थानात राहण्याची व्यवस्था केली आणि यथोचित त्यांचा सत्कार केला. आणि राजा, पुढे काय घटना घडली उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.